तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की म्हाडाच्या कोकण मंडळाकडून ठाण्यामध्ये बऱ्याच प्रमाणात घरे उपलब्ध केलेली आहेत आणि अनेकांनी कमेंट्स केले होते की सर, ज्या ज्या ठिकाणी घरे उपलब्ध आहेत आम्हाला त्या ठिकाणचा साईट व्हिजिट करा, तेथील लोकॅलिटी दाखवा किंवा जे काही कोकण मंडळाची लॉटरी आलेली आहे त्या कोकण मंडळाच्या लॉटरीची साईट व्हिजिट तुम्ही कधी सुरू करताय, असे अनेक प्रश्न वारंवार विचारले जात होते. आणि आपण सांगितलं मित्रांनो की मी मागच्या अगोदरच्या व्हिडिओ सांगितलं होतं की आपण लवकरच ठाण्याची साईट व्हिजिट सुरू करणार आहोत म्हणून. आणि आज आपण आलो मित्रांनो स्कीम कोड क्रमांक 394 दोस्ती एंटरप्राइजेस, अर्थातच Dosti west county, बाळकुम, ठाणे या ठिकाणी. आणि या प्रकल्पाचा आज आपण सविस्तर आढावा घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मी ज्या ठिकाणी उभ्या मित्रांनो तिथेच म्हणजे दोस्ती काउंटीचा जो एंट्रन्स आहे इथेच एंट्रन्स आहे, इथूनच आपण आतमध्ये जाणार आहोत. आणि जी काही इमारत आहे मित्रांनो इकडे, ही जी काही इमारत दिसते ही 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 इमारत इथे, अर्थात या इमारतीचं नाव आहे दोस्ती ट्युलिप. आणि दोस्ती ट्युलिप या इमारतीमध्ये म्हाडाची घरे उपलब्ध केलेली आहेत. मी तुम्हाला आतमध्ये घेऊन जातो आणि दाखवतो येथील नेमकं लोकॅलिटी, सॅम्पल फ्लॅट किंवा इतर जे काही माहिती असेल ती कशी आहे ती. चला तर
तर हा जो काही रोड आहे मित्रांनो तो आहे भिवंडी, ठाणे भिवंडी रोड, जो जुना मुंबई पुणे आग्रा रोड आहे, त्याला आग्रा रोडसुद्धा म्हटलं जातं, ओल्ड आग्रा रोड. तर इथे मेट्रोची सुद्धा कनेक्टिव्हिटी आहे. त्याच्या बाजूलाच हा दोस्तीचा प्रकल्प आहे, दोस्ती वेस्ट काउंटीचा जो काही प्रकल्प आहे तो इथूनच आहे. म्हणजे त्या रोडला लागूनच मेट्रोच्या जवळच हे मेन एंट्रन्स आहे. आणि आतमध्ये एंट्री केल्यानंतर आपल्याला दोस्तीचा जो मागे तुम्ही बघू शकता, हे दोस्तीचा प्रकल्प आहे. तुम्ही परिसर नक्कीच पाहू शकता, परिसर पाहून घ्या. कनेक्टिव्हिटी तुम्हाला एक अंदाज येईल कशा प्रकारची कनेक्टिव्हिटी आहे. आणि आता आतमध्ये जाऊया आपण. आतमध्ये गेल्यानंतर आता मी टू व्हीलरवर होतो म्हणून तुम्हाला कॅमेरा समोर लावा लागला होता, त्याच्यामुळं तुम्ही व्ह्यू बघू शकता अशा प्रकारचा आहे. तर आतमध्ये गेल्यानंतर मित्रांनो तुम्हाला पहिलं बुकिंग ऑफिस जसं मी दाखवतो की बुकिंग ऑफिस आहे, त्याच्यानंतर प्रकल्प आहे. समोर जी इमारत दिसते मित्रांनो सरळ आपल्याला, ही बघा, ही समोर जी इमारत दिसते तीच आहे दोस्ती ट्युलिप्स. आणि या इमारतीमध्ये म्हाडाची घरे आहेत. तर आता सगळी जे काही परिसर आहे मी तो परिसर फिरून पाहिला, आतमध्ये जाऊन विचारणा केली, आतमध्ये काही जणांना विचारलं तर प्रकल्प एवढा मोठा आहे की तिथे कामगारांना किंवा इतरांना काही माहीत नाही आहे आणि त्याच्यामुळं म्हाडाच्या सॅम्पल फ्लॅटबद्दल त्यांना कुठलीच कल्पना देण्यात आलेली नाही किंवा सॅम्पल फ्लॅट दाखवण्याचे काही इन्स्ट्रक्शन नसल्याचं मला कळालं. त्याच्यामुळं इथे बघू शकता मी MMRDAची बिल्डिंग आहे, त्याचे घरे रेडी आहेत, त्याची लॉटरी कदाचित निघू शकते. आणि हे जे काही प्रकल्प एवढा मोठा आहे मित्रांनो की तिथे शोधणं खूप अवघड आहे. पण जो काही दोस्ती ट्युलिप्स आहे तो प्रकल्प आम्ही शोधला आणि तिथे हा आहे मित्रांनो दोस्ती ट्युलिप्स. आता सगळ्यात महत्त्वाचं इथे आतमध्ये आम्ही विचारणा केली तर त्यांनी सांगितले आतमध्ये आपल्याला परमिशन नाही आहे, घरांचं काम सुरू आहे, त्याच्यामुळं म्हाडाचे सॅम्पल फ्लॅट आम्ही तुम्हाला दाखवू शकत नाही किंवा सॅम्पल फ्लॅट पाहायला परमिशन देऊ शकत नाही असं येथील कर्मचाऱ्यांनी सांगितलं. तरी पण ठीक आहे, आपण अंदाज तरी घेऊ शकतो की नेमकं कशा प्रकारची घरे असणार आहेत. तर इमारती खूप चांगल्या आहेत मित्रांनो, कन्स्ट्रक्शन क्वालिटीसुद्धा खूप चांगली आहे. दोस्ती प्रकल्प आपल्याला माहिती आहे की ठाण्यातील खूप मोठा प्रकल्प आहे, खूप मोठे व्यावसायिक आहेत आणि त्यांचा हा प्रकल्प आहे जिथे कमर्शियल आणि रेसिडेन्शियल खाली दुकानं पाहू शकता. अशा प्रकारचा हा प्रकल्प या ठिकाणी तयार करण्यात येत आहे. म्हणून नक्कीच तुम्हाला व्हिजिट करायची असेल तुम्ही इथे व्हिजिट करू शकता.
तर मित्रांनो, आता मी ज्या ठिकाणी उभा आहे तीच मागे जी इमारत दिसते तीच आहे दोस्ती ट्युलिप्स आणि या दोस्ती ट्युलिप्स याच इमारतीमध्ये म्हाडाची घरे उपलब्ध केलेली आहे. मी आतमध्ये गेलो होतो, आतमधून तो प्रकल्प दाखवण्याचा प्रयत्न केला, पण प्रकल्प खूप मोठा आहे, खूप मोठ्या प्रमाणात घराचं काम सुरू आहे, खूप मोठ्या इमारतीचं काम सुरू आहे, त्याचमुळे आतमध्ये जाऊन मला तो प्रकल्प दाखवता आला नाही आणि म्हणून पुन्हा मी पाईपलाईनच्या अलीकडच्या रोडवरती, म्हणजे तुम्ही पाहू शकता हा जो काही रोड आहे सुनसान रोड आहे, जास्त वर्दळ नसते, त्या रोडवरती आलेलो, कारण जेणेकरून की तुम्हाला इमारतीचा लुक मिळावा, जे काही म्हाडाची इमारत आहे त्याचा लुक मिळावा, यासाठी मी या साईडला आलेलो आहे. म्हणून एकंदरीत जे काही इमारत आहे दोन विंग्स तुम्हाला मागे पाहू शकता आणि याचं नाव आहे मित्रांनो दोस्ती ट्युलिप्स आणि याच ठिकाणी म्हाडाची घरे उपलब्ध केलेली आहेत. एकंदरीत या प्रकल्पाचं वैशिष्ट्य काय आहे आणि एकंदरीत घरं कशी आहेत किंवा त्यांचं सॅम्पल फ्लॅट कसं आहे किंवा फ्लोर प्लॅन कसं आहे, ही सगळी माहिती पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर
तर मित्रांनो, आपल्याला आता कोकण मंडळाचे डिटेल्स पाहण्यासाठी कोकण मंडळाची जी काही लॉटरी आलेली आहे त्याच्यावर मेन पेजला जायचं आहे. तिथे कोकण बोर्ड दिसतंय, कोकण बोर्ड 2023-24 ला क्लिक करायचं आहे. त्यानंतर असं पेज ओपन होईल, तिथे housing.mhada.gov.in वर क्लिक करायचं आहे. त्यानंतर असं पेज ओपन होईल, इथे तुम्ही पाहू शकता लाईव्ह स्कीम्स वरती जायचं आहे आपल्याला. इथे व्ह्यूज लाईव्ह स्कीम्स याच्यावर जायचं आहे. इथे कोकण मंडळाचं ऑप्शन आहे, कोकण मंडळाच्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर जे काही जाहिरात आहे ती तुम्ही जाहिरात व्यवस्थित पाहू शकता. जाहिरात आता अपडेट करण्यात आलेली आहे. मी परत सांगतोय, जे जाहिरातीमध्ये जे ठिकाण वगैरे अपडेट केलेले होते ते आता सध्या अपडेट करण्यात आलेले आहेत. ती जाहिरात तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि त्याच्यानंतर जे काही 20% स्कीम्सवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्याच्या म्हणजे जे काही दोस्ती आपला प्रकल्प आहे दोस्ती एंटरप्राइजेस, तो प्रकल्प आपण पाहत आहोत. तर पाहिजे मित्रांनो, इथे पहा मित्रांनो, आता दोस्ती एंटरप्राइजेस 394 स्कीम कोडची माहिती आपण इथे पाहणार आहोत, कारण आपल्याकडे आता वेळ नाही मित्रांनो, त्याच्यामुळे आपण जेवढं शॉर्टकट होईल, जेवढे लवकर लवकर प्रकल्प कव्हर करता येतील तेवढे आपण लवकर करणार आहोत. तर दोस्ती एंटरप्राइजेस इथे बाकीचे कुठलेच डिटेल दिलेले नाहीत. तर याचं नाव काय आहे मित्रांनो, तर दोस्ती जे काही वेस्ट काउंटी आहे, दोस्ती वेस्ट काउंटी असं या प्रकल्पाचं नाव आहे जे जाहिरातीमध्ये देण्यात आलेलं आहे. त्याचा पत्ता तुम्हाला मी दाखवतो, इथे तुम्हाला हायलाइट करून दाखवतो. तर याचा संपूर्ण पत्ता जर पाहिजे असेल तर तुम्ही पत्ता पाहू शकता मित्रांनो या ठिकाणी. तर पत्ता अशा प्रकारचा आहे, जे काही तुम्ही मेसर्स दोस्ती एंटरप्राइजेस सर्वे क्रमांक 43 2 PT 43 3 43 4 असा आहे, दोस्ती वेस्ट काउंटी बाळकुम ठाणे या ठिकाणी हा प्रकल्प आहे. कॅटेगरी मित्रांनो ऑल इन्कम जे ऑल कॅटेगरीसाठीच घरे या ठिकाणी उपलब्ध आहेत. बिल्डअप एरिया 53.13 आणि कार्पेट एरिया 45.72 स्क्वेअर मीटर देण्यात आलेला आहे. इथे कॉस्टिंग आहे मित्रांनो, इथे आता हे जे काही कार्पेट एरिया दिला आहे मित्रांनो, इथे जी आम्ही माहिती पाहिलेली आहे त्या माहितीनुसार सांगतोय की ही सगळी 2 BHK स्वरूपाची घरे आहेत असा आमचा अंदाज आहे, कारण महारेराच्या साईडवरती 1 BHKचा कुठलाच फ्लॅट इथे त्या प्रकल्पात दाखवत नाहीये, ते मी तुम्हाला दाखवणार आहे पुढे. तर इथे EMD तुम्हाला 10,000 रुपये भरायचे आहे आणि एकूण उपलब्ध घरे आहेत मित्रांनो 49, कारण ह्याची किंमत 17,68,000 एवढी आहे. आता 17 लाख ही ठाण्याच्या मानानं, एरियाच्या मानाने खूप कमी किंमत आहे मित्रांनो.
आणि मी असं नाही म्हणत की फक्त 17 लाखात तुम्हाला घर पडेल, तुमची डबल किंमत पकडा, 17 दोन्ही 34 लाखापर्यंत तुम्हाला हे घर जाऊ शकतं, असा आमचा वैयक्तिक अंदाज आहे. कारण इतर चार्जेस बरेच लावले जात आहेत बिल्डरांकडून आणि ॲम्युनिटी जेवढ्या जास्त असतील तेवढी जास्त ते चार्जेस लावले जात आहेत. मागील लॉटरीचा अनुभव पाहता 17 लाखाचं घर हे तुम्हाला 30 लाखाच्या प्लस, 30 प्लसच जाणार आहे, हे कॅल्क्युलेशन धरूनच तुम्ही काम करा. पुढे तुम्हाला इथे फ्लोअर प्लॅन वगैरे काहीही माहिती त्यांनी अपडेट केलेली नाही, त्याच्यामुळे इतर माहिती आपण देऊ शकत नाही. इव्हन तिथे गुगल मॅप सुद्धा अपडेट करण्यात आलेला नाहीये, फक्त घरांची माहिती पाहू शकता, कार्पेट एरिया आणि बिल्डअप एरिया. तर आता मित्रांनो गुगल मॅपच्या साहाय्याने पाहूया नेमका हा प्रकल्प कुठे आहे. तुम्ही पाहू शकता आपण ठाण्याचा मॅप बघतोय, ते ठाणे आहे, हा ठाणे आहे, इकडे मुलुंड, इकडे भांडूप, इकडे रबाळे, ऐरोली, दिवा, नवी मुंबई आणि शिळफाटा हा एरिया आहे. इथे तुम्ही पाहू शकता मित्रांनो आपण ठाणे स्टेशन पासनं ते प्रकल्पाला कसं जायचं हेही मी तुम्हाला सांगणार आहे. पण सर्वप्रथम आपण तो प्रकल्प कुठे नेमकं पाहून घेऊया. आता ठाण्याचा जो काही माजीवाडा जंक्शन आहे किंवा जे कासारवडवली जंक्शन आहे, इथून आपण पाहू शकतो हे माजीवाडा जंक्शन झालं, हे कासारवडवली जंक्शन झालं. इथून आतमध्ये आपल्याला आतमध्ये एंट्री करायची आहे. आतमध्ये अर्थातच भिवंडी रोड जो काही आहे, दोन रोड आहेत मित्रांनो ठाण्यावरून जाणारे, हा आहे मुंबई नाशिक हायवे आणि हा आहे मुंबई भिवंडी. म्हणजे भिवंडी मार्गे जर तुम्ही पुढे नाशिकला जात असाल तर हा रोड देण्यात आलेला आहे. तर इथे तुम्हाला भिवंडी रोडनी जायचं आहे. भिवंडी रोडनी गेल्यानंतर इथून बघा कासारवडवली जंक्शन पासून आतमध्ये गेल्यानंतर इकडे तुम्ही पाहू शकता इथे, सॉरी मी कासार वडवली बोलतोय, कापूरबावडी असं त्या जंक्शनचं नाव आहे. माजीवाडा जंक्शन म्हटलं तरी हरकत नाहीये. माजीवाडा जंक्शन आणि कापूरबावडी जंक्शन हे जवळजवळच आहेत. तर या कापूरबावडी जंक्शन पासून आपल्याला भिवंडी रोडने समोर जायचं आहे. भिवंडी रोडने जो बाळकुमचा नाका आहे, बाळकुमचा नाक्याच्या पुढे गेल्यानंतर तुम्हाला अगदी रोडला हायवेला लागूनच आहे मित्रांनो तो प्रकल्प. काय खूप असा ऑडमध्ये नाहीये, खूप सोपं आहे, त्याला फाइंड आउट करणं सुद्धा खूप सोपं आहे, इझी आहे. मी हा मॅप सॅटेलाइटमध्ये दाखवतो. तर इथे पहा तुम्ही भिवंडी बायपासने गेल्यानंतर इथून एक आतमध्ये रोड जातो, सर्व्हिस रोड. तुम्हाला सर्व्हिस रोडनी आतमध्ये जायचं आहे किंवा तुम्ही डायरेक्ट हायवेने गेला तरी तुम्हाला काही जास्त प्रॉब्लेम येणार नाहीये. आणि इथे आल्याच्या नंतर इथे तुम्ही पाहू शकता हा जो काही प्रकल्प आहे हा संपूर्ण प्रकल्प लक्षात घ्या, हा संपूर्ण प्रकल्प दोस्तीच प्रकल्पाचा आहे, दोस्ती एंटरप्राइजेसचा आहे. म्हणून खूप मोठा प्रकल्प आहे, त्याच्यामुळे आम्हाला ते शोधणं खूप अवघड झालेलं आहे. आम्हाला सॅम्पल फ्लॅट आम्हाला उपलब्ध नाही झाला, तिथे काम सुरू असल्यामुळं तिथे आपल्याला एंट्री मिळाली नाही किंवा परमिशन मिळाली नाही. तरी सुद्धा इथे पहा तुम्ही इथून दोस्ती एंटरप्राइजेस जे काय आहे इथून गेट आहे मित्रांनो, जे मी गेट तुम्हाला दाखवलेलं आहे, इथून गेट आहे. इथून आतमध्ये एंट्री केल्यानंतर हा सर्व्हिस रोड आहे, पाईपलाईन रोड आहे आणि हा दोस्ती रियालिटीचा मेन रोड आहे. तर इथे तुम्हाला दोस्ती रियालिटीचा ऑफिस आहे, बुकिंग ऑफिस आहे. इकडे दोस्तीचा पूर्वीचा प्रकल्प आहे काही आणि काही नवीन प्रकल्प सुरू आहे. त्याच्यासोबत दोस्ती सेडार इथे आहे, दोस्ती ओक आहे. इकडे रेयान जे काही इथे एक नवीन स्कूल तयार झालेलं आहे ते आहे मित्रांनो युरो स्कूल. युरो स्कूल नावाने हे CBSE school बनते बघा, युरो स्कूल बाळकुम किंवा इथे सुद्धा ही सुद्धा शाळा आहे. सध्या शाळा सुरू आहे, मी व्हिजिट केली तेव्हा कळालं की विद्यार्थी येत आहेत जात आहेत, म्हणजे शाळा ऑलरेडी वर्किंग आहे, म्हणून शाळेचे सुद्धा टेन्शन नाही तुम्हाला. आणि त्याच्यानंतर अतिशय महत्वाचं, पुढे गेल्यानंतर आपल्याला जे काही म्हाडाचे टावर आहेत, म्हणजे म्हाडाचे टावर म्हणजे ज्या टावरमध्ये म्हाडाचे घरे उपलब्ध आहेत तो आहे दोस्ती ट्युलिप्स. आता म्हाडाच्या सॉरी महारेराच्या साईडवर आम्हाला ही माहिती मिळाली की दोस्ती ट्युलिप्स मध्येच ही घरे उपलब्ध केल्याचं आम्हाला दिसून आलेलं आहे.
म्हणून मित्रांनो हा प्रकल्प आहे. इथे बाकीचे प्रकल्प आहे, दोस्ती हेरॉन आहे, MMRDA building आहे, हे आणि हे MMRDA घर आहेत मित्रांनो. कदाचित ते लॉटरीच्या माध्यमातून अलॉट केले जाऊ शकतात किंवा गिरणी कामगार बांधवांसाठी अलॉट केले जाऊ शकतात. म्हणून हे सगळे गव्हर्नमेंटचे स्कीम मधले घर आहेत, MMRDA घर आहेत, जे रेडी टू मूव्ह आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीने बनवलेली आहेत. आपण प्रॉब्लेम आपण बघूया, दोस्ती ट्युलिपचे दोन टावर आहेत मित्रांनो आणि इथूनच आपण हा जो काही या रोडला उभं राहूनच मी तुम्हाला अपडेट दिलेले आहेत. म्हणून ह्याच प्रकल्पामध्ये ही म्हाडाची घरे आहेत. अतिशय चांगला एरिया आहे मित्रांनो, लोकॅलिटी खूप चांगली आहे, कनेक्टिव्हिटी खूप चांगली आहे, तुम्हाला मेट्रोची कनेक्टिव्हिटी मिळणार आहे, कारण इथूनच जे काही ठाणे भिवंडी मेट्रो आहे तो मेट्रो सुद्धा इथूनच गेलेली आहे, जुना आग्रा रोड सुद्धा इथेच आहे आणि म्हणून कुठेतरी तुम्हाला चांगला एक ऑप्शन इन्व्हेस्टमेंटसाठी या ठिकाणी मिळणार आहे, यात मात्र शंकाच नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं, स्टेशन पासून किती लांब आहे, तर स्टेशन पासून 5.5 किलोमीटर अंतरावरती हा प्रकल्प आहे. अगदी 16 मिनिटाच्या अंतरावरती हा प्रकल्प आहे. तुम्ही म्हणजे पाहू शकता मॅपमध्ये, मी जे काही मॅप लावलेला आहे, जो काही मॅप लावलेला आहे त्याच्यामध्ये ठाणे स्टेशन पासून मी हा मॅप लावलेला आहे आणि म्हणून ठाण्यामध्ये ज्यांना घरे घ्यायचे असेल बघा, हे आहे ठाणे रेल्वे स्टेशन आणि ठाणे रेल्वे स्टेशन पासूनचं मी ते अंतर तुम्हाला दाखवलेलं आहे, जे फक्त आणि फक्त 5.5 किलोमीटर अंतरावरती ही घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत, जी अतिशय चांगली बाब आहे. म्हणून ज्यांना इन्व्हेस्टमेंट करायची नक्कीच त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करू शकता. आता आपण पाहिजे नेमकं याचे मार्केट रेट काय आहे ते. आता दोस्ती ट्युलिप्स ठाणे या ठिकाणी magicbricks.com वरती आम्ही माहिती पाहिली मित्रांनो. तर इथे काय आढळून आलं बघा तुम्ही, इथे वेगवेगळ्या कार्पेट एरियाची घरे आढळून आलेली आहेत. साधारणतः जो काही म्हाडाचा कार्पेट एरिया आहे तो आहे, आता म्हाडाच्या जाहिरातीप्रमाणे तो आहे मित्रांनो 490 स्क्वेअर फीट. 490 स्क्वेअर फीटचा जो काही प्रकल्प किंवा जे काही म्हाडाचे घर आहेत ती आपल्याला या ठिकाणी मी जसं सांगितलं की फक्त आणि फक्त 17,68,000 उपलब्ध केलेले आहेत. 17,68,000 लक्षात घ्या. आणि इथे 2 BHKचं घर जे 542 नाही, मी तुम्हाला ते प्रत्यक्ष तेच जे कार्पेट एरिया मिळता जुळता आहे साधारणतः 476, आपण 476 पुढे की हेच म्हाडाचं घर आहे असं समजा, तर इथे तुम्ही पाहू शकता 98 लाख किंमत, सॉरी हा 98 लाख किंमत या ठिकाणी देण्यात आलेली जे दोस्ती ट्युलिप्स या प्रकल्पामध्ये आहे. इथे 30 मजल्याची बिल्डिंग आहे मित्रांनो आणि त्याच्यामध्ये सुद्धा 30 मजल्याच्या बिल्डिंगसाठी सुद्धा जे काही 15व्या फ्लोअर पासून ही घरे उपलब्ध केल्याचं या ठिकाणी दिसून येते. आता ही किंमत जे काही बिल्डरांची प्रायव्हेट किंमत आहे मित्रांनो 98 लाख रुपये ही कोटेड किंमत असते, पण त्याच्यामध्ये जे काही म्हाडाची 17 लाख किंमत जरी पकडली आणि तुम्ही डबल जरी घेतली, दुप्पट जरी घेतली, मी परत सांगतोय 17 दोन्ही 34, 34 प्लस पकडून चला, तरी सुद्धा तुम्हाला 35 लाखापर्यंत पडलं, 40 लाखापर्यंत हे घर पडलं तरी तुम्हाला ते परवडण्यायोग्य आहे. म्हाडाने दिलेल्या किमतीवरती जाऊ नका मित्रांनो. म्हाडाने जी काही किंमत दिलेली आहे त्याच्यापेक्षा डबल किंमत तुम्ही पकडूनच कॅल्क्युलेशन करून चला, जेणेकरून पुढे तुम्हाला पश्चाताप होणार नाही. तर 17 दोन्ही 34 लाखापर्यंत हे घर तुम्हाला जाऊ शकतं असं कन्सिडर करा, किंवा त्याच्याही पैसे जाऊ शकतं, पण नक्कीच ही घरे परवडणारी आहेत यात मात्र काही शंका नाही. नक्कीच तुम्हाला चांगल्या ठिकाणी चांगल्या एरियामध्ये तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल, चांगल्या ठिकाणी तुम्हाला तुमची गुंतवणूक करायची असेल, हा ऑप्शन बेटर आहे हे नक्की सांगू शकतो. फक्त एवढंच आहे की याचं जे काही पोझिशन आहे ते 2026 मध्ये दाखवलं गेलं आहे ॲज पर महारेरा. मी तुम्हाला महारेराच्या साईडवर घेऊन जातो. आता महारेरा साईडवर जाण्यासाठी तुम्हाला मित्रांनो महारेराची साईड ओपन करायची आहे, जी आहे महारेरा IT.
.mahalogin.gov.in असे त्याचं साईट आहे. इथे तुम्हाला जो काही प्रकल्प आहे, प्रकल्पाचे रजिस्टर प्रोजेक्टला क्लिक करून इथे तुम्हाला प्रोजेक्टचं नाव आणि इथे तुम्हाला महारेरा जे काही नंबर आहे तो महारेराचा नंबर इथे इन्क्लूड करायचा आहे, रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. तर इथे दोस्ती DD असोसिएटचा जो काही महारेरा क्रमांक आहे तो आपण इथे टाकलेला आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला जो काही सर्च केल्यानंतर आपल्याला जो काही प्रकल्प आहे बघा, Dosti west county Dosti tulips अशा प्रकल्पाचं नाव आहे. त्याच्या पण डिटेल्स मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. या ठिकाणी पहा, जो काही प्रकल्प आहे आपल्याला मेन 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 माहितीच आपण पाहणार आहोत. Dosti west county Dosti tulips असं प्रकल्प आहे. कंप्लीशन डेट आहे मित्रांनो 31 ऑक्टोबर 2026 पर्यंतची डेट ऑफ कंप्लीशन आहे. त्याच्यानंतर लिटिगेशन्स आहेत का, तर यस, लिटिगेशन्स आहेत, न्यायिक वाद आहेत. आता ते वाद कुठले ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. पण आता असे विचारायचं त्याचा परिणाम काय होऊ शकतो, तर कदाचित प्रकल्प हा मागे पुढे होऊ शकतो, थोडा लेट होऊ शकतो, पण तुम्हाला पोझिशन मिळणार एवढं मात्र नक्की आहे, घर कुठे जाणार नाहीये. आता सगळ्यात महत्वाचं बघा, Dosti west county building number 1 A wing. A wing मध्ये बघा, ज्याच्यामध्ये तुम्हाला शॉप्स आहेत, काही शॉप्स देण्यात आलेले आहेत, खाली कमर्शियल शॉप्स आहेत. नंतर 2 BHK. आता महत्वाचं म्हणजे हा म्हाडाचा 2 BHK असावा मित्रांनो, कारण हाच एक एरिया आहे जो 45.76. आता म्हाडाने 45.90 म्हणजे 490चा म्हाडाने जे काही दिलेलं आहे त्यांच्या एरियामध्ये 45.72 असा त्यांचा कार्पेट एरिया त्यांनी दिलेला आहे. 45.72 कदाचित हाच आहे मित्रांनो, कारण ते फक्त 76 झालेला आहे आणि ही सगळी 2 BHK ची घरे असल्याचं या प्रकल्पावरून दिसून येते. इथे 3 घरे उपलब्ध आहेत जी 2 BHK स्वरूपाची आहेत. नंबर ऑफ बुक अपार्टमेंट काहीच नाही, अर्थात ही म्हाडाची घरे आहेत, इथे कुठलंही बुकिंग अद्यापही झालेलं नाही फ्लॅटचं. आणि त्याच्यानंतर दुसरी एक आहे मित्रांनो बिल्डिंग नंबर, आता इथे बघा विंग ए मध्ये ही घरे आहेत जे बिल्डिंग नंबर 1 ए विंग, नंतर बिल्डिंग नंबर बी, बिल्डिंग नंबर 2 बी विंग, त्याच्यामध्ये सुद्धा शॉप्स आहेत आणि सगळे 2 BHK चे फ्लॅट आहेत मित्रांनो. ह्याच्यामध्ये कदाचित जे काही फ्लॅट आहेत 49 एरियाची कदाचित असू शकतात. 52 घरे या ठिकाणी उपलब्ध केलेली आहेत, तीच आहेत जी म्हाडाच्या एरियाशी मिळती जुळती आहेत. त्याच्यानंतर बिल्डिंग नंबर 3, बिल्डिंग नंबर 3 मध्ये सुद्धा 49 एरियाचीच घरे आहेत, 52 घरे आहेत. अशा प्रकारची वेगवेगळी घरे आहेत. फक्त इथे दोस्ती ट्युलिप्स मध्ये 3 इमारतीची आपण माहिती पाहिलेली आहे. आता इथे सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, नेहमीप्रमाणे जी आपण माहिती पाहतो, इथे कुठलंही फ्लोर प्लॅन म्हाडाकडून किंवा बिल्डराकडून देण्यात आलेलं नाहीये. सगळे सर्टिफिकेट्स आहेत, फ्लोर प्लॅन कुठेही देण्यात आलेला नाही. मी शोधण्याचा खूप प्रयत्न केला, पण लक्षात घ्या म्हाडाकडून बिल्डराकडून फ्लोर प्लॅन अपलोड केलेला नसल्याचं आम्हाला आढळून आलेलं आहे. उदाहरणार्थ सांगतो तुम्हाला, एखादं जर तुम्ही डॉक्युमेंट्स पाहायचा प्रयत्न केला तर ते डॉक्युमेंट्स तुम्हाला त्या ठिकाणी त्यांचे जे काही परमिशन्स असतील तेच परमिशन्स या ठिकाणी देण्यात आल्याचं दिसून आलेलं आहे. आणि म्हणून इथे फक्त फ्लोर प्लॅन भेटला असता तर आपल्याला कदाचित क्लिअर झाली असती गोष्ट, पण एवढं नक्की आहे की ही सगळी 2 BHK ची घरे आहेत. लिटिगेशन्स काय आहेत तर बघा, दोस्ती वेस्ट काउंटी दोस्ती ट्युलिप्स वरती CJSD ठाण्यामध्ये ठाणे कोर्टामध्ये न्यायिक वाद आहे. केस नंबर 308 आहे, सिव्हिल केस आहे आणि प्रिव्हेंटिव्ह इंजेक्शन किंवा order is pass no petition name suit आहे.
Other petition details not available. Year 2014 for framing of issues. Documents not available. तर ह्याचा काय परिणाम होऊ शकतो की तुमचं पोझिशन मागे पुढे होऊ शकतं, कदाचित पुढे जाऊ शकतं जोपर्यंत हा वाद मिटणार नाही. पण ह्याचा जास्त तुमच्या घरावरती काही परिणाम होईल असं तरी वाटत नाही. म्हणून आपण फक्त फ्लोअर प्लॅन पाहू शकत नाही मित्रांनो, पण बाकी सगळे डिटेल्स तुम्हाला नक्कीच समजलेले असतील. पुढील भागात मित्रांनो आपण अशा एका खूप चांगल्या ठिकाणचा सुंदर सॅम्पल फ्लॅट पाहणार आहोत. खूप चांगली घरे आहेत, खूप सुंदर प्रकल्प आहे आणि तो प्रकल्प सुद्धा मी तुम्हाला पुढील भागामध्ये दाखवणार आहे आणि नक्कीच पुढील भागाची तुम्ही आतुरतेने वाट पाहत असाल.
तर आज मित्रांनो आपण स्कीम कोड क्रमांक 394 Dosti west county येथील प्रकल्पाचा सविस्तर आढावा घेतलेला आहे. पुढील भागात आपण नवीन ठिकाणी जाणार आहोत आणि तेथील प्रकल्पाचा सविस्तर आढावा घेणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.